मित्रांनो, व्हिडिओ नंबर 287. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे माॅडयुलर किचन सुंदर आणि उपयुक्त असते. काय ते बघूया तर. चला पुढे बघूया. आजकालच्या सर्व महिला माॅडयुलर किचनच्या प्रेमात पडल्या नसतील तरच नवल. आधी केवळ श्रीमंत घरामध्ये दिसून येणारे माॅडयुलर किचन आता अगदीच सहजपणे सर्व ठिकाणी दिसून येत आहे. Very good. केवळ सुंदरता नाही तर उपयुक्तता असल्याने हे माॅडयुलर किचन महत्त्वाचे ठरत आहे. Very good. पुढे बघूया. सुंदर आणि सुटसुटीत स्वयंपाकासाठी. सुंदर आणि सुटसुटीत स्वयंपाकासाठी माॅडयुलर किचनमुळे स्वयंपाकघरातील प्रत्येक वस्तू नीट आकर्षक पद्धतीने मांडता येते. प्रत्येक वस्तूसाठी इथे जागा असते. आपल्या गरजानुसार स्वयंपाकघरातील भांडी, इतर वस्तू यांची आकर्षक पद्धतीने मांडणी केल्याने स्वयंपाकघर सुंदर आणि सुटसुटीत दिसते. छान. स्वच्छता करायला सोपे असते. माॅडयुलर किचन हे स्वच्छ करायला सोपे जाते. ते जास्त काळ टिकवायचं असेल तर दर 6 महिन्यांनी बास्केट, ट्रॉली स्वच्छ पुसून स्वच्छ करून त्यांना नीट तेल पाणी करावं. स्वच्छता, देखभाल यामुळे माॅडयुलर किचनला टिकाऊपणा वाढवता येतो. पुढे बघूया मित्रांनो. प्रत्येक वस्तूसाठी जागा असते. माॅडयुलर किचनमध्ये basket, trolleys, pull outs, tall units, spice rack, थाली रॅक असे प्रकार असून भांडी, ताटं, वाट्या, पेले, चमचे, धान्याचे डबे आणि व्यवस्थित मांडणी करता येते. स्वयंपाकघरात काम करताना प्रत्येक वस्तू चटकन हाताशी मिळाल्याने काम करणं सोयीस्कर आणि सोपं जातं. Very good. पुढे बघूया मित्रांनो. अजिबात पसारा होत नाही. छान. माॅडयुलर किचनमध्ये पसारा दिसत नाही. आपल्या गरजानुसार आणि किचन प्लॅटफॉर्मच्या खालच्या जागेच्या आकारमानानुसार ट्रॉलीज बसवल्या जातात. या ट्रॉलीज किंवा बास्केट्स क्रोमियम आणि निकेलच्या बनलेल्या असतात. Very good. वस्तू नजरेस पडत नाही. माॅडयुलर किचनमध्ये कोणती वस्तू कुठे ठेवली आहे किंवा वस्तू जिथल्या तिथे ठेवल्याने स्वयंपाकघरात काम करताना श्रम आणि वेळेची बचत होते. माॅडयुलर किचन येण्याच्या आधी आपल्याकडे भांड्यांसाठी मांडणी असायची. स्टेनलेस स्टील किंवा ॲल्युमिनियमचा स्टँड बहुतेक घरामध्ये दिसायचा.
भांडी, चमचे, ताटं जागच्या जागी ठेवली जायची, त्यापेक्षा मॉड्युलर किचनमध्ये भांडी, वस्तू जागच्या जागी ठेवल्या जाऊन इतरांच्या नजरेस पडत नाही. त्यामुळे किचन अगदी स्वच्छ आणि सुंदर दिसते आणि स्वयंपाक करण्यासाठी आनंद आणि उत्साह येतो. तर हे मॉड्युलर किचन ज्या कोणाला बसवायचं त्यांनी बसवून घ्यावं आणि एकदा त्याचं माझा व्हिडिओ ऐकावा, बघावा आणि त्याचे फोटोही बघावे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.